चालू कुस्तीनंतर पैलवान दिग्विजय पाटील कोल्हापूर लाल पट्टी बांधून तयार व्हा. विरुद्ध पैलवान पारस बेडकर अहिल्यानगर निळी पट्टी बांधून तयार व्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक भोईर कल्याण विजय. Arjun Yadav Amravati red costume first call. Rohit Patil Kolhapur शहर.
सत्तावन्न सत्तावन्न किलो माती आखाडा क्रमांक दोन वरती.
अर्जुन यादव.
सर्व पैलवानांसाठी एक सूचना आहे. वाड्या पार्कच्या ऑफिसमध्ये जे खाली लेडीज वॉशरूम आहे तिथे कोणी पुरुष कुस्तीगिरांनी जायचं नाहीये. तक्रार आली आहे, सर्व कुस्तीगिरांनी नोंद घ्यायची. लेडीज वॉशरूम मध्ये कोणताही जेंट्स जाणार नाही. सर्वांनी गांभीर्याने या सूचनेकडे लक्ष द्यायचंय.
निळी पट्टीचे कोच दोनच राहा, दोन.
शुभम आजपडे नाशिक जिल्हा रेड कॉस्ट्यूम. धनराज शिर्के पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
ए दीपक, दीपक, दीपक शिंदे, चार माणसं, एक चार जण.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान किशोर पवार लालपट्टी सोलापूर विजयी.
विशाल छत्रपती संभाजीनगर विशाल मस्के विजयी.
पैलवान दिग्विजय पाटील लालपट्टी,
सुनील जाधव सोलापूर लालपट्टीमध्ये यायचंय आणि हर्षवर्धन कोरड जालना निळीपट्टी मात्याकडा क्रमांक एक वरती कुस्ती लागते.
पारस निळपट्टीमध्ये यायचं.
शहाऐंशी किलो वजन गट माती विभाग.